राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, स्वयंसेवक जनसंघाचे पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीचे एक खंदे आणि समर्थ असे नेतृत्व म्हणजे कैलासवासी सुभाष वोरा यांच्या नावाने मोफत अभ्यासिका शुभारंभ नुकताच कोल्हापूरमध्ये पार पडला. त्याप्रसंगी मान्यवरांनी ज्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या खरोखर आजच्या काळातील कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला अनुकरणीय अशाच आहेत. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या त्या काळातल्या महानगरपालिकेत भाजपचे एकमेव नगरसेवक म्हणून त्यांनी जी उल्लेखनीय कामगिरी केली त्याबाबत सुद्धा सर्व मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केला. या मोफत अभ्यासिकाचा शुभारंभ माननीय चंद्रकांत दादाजी पाटील, माननीय मंत्री यांच्या हस्ते व माननीय राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या उपस्थितीत पार पडला. महाडिक साहेबांनी पहिल्यांदा लोकसभा लढवली त्यावेळी सुभाष वोरा साहेबांनी कशा पद्धतीनं निस्वार्थीपणे सहकार्य केले याबाबतच्या आठवणी यामध्ये सांगितल्या. त्यांनी केलेला उल्लेख इथं वाखाणण्याजोगा होता. पक्ष सांगेल तेच काम असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं असं माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब यांनी मत व्यक्त केलं. त्याच पद्धतीनं याच्यानंतर इतर मान्यवरांनी सुद्धा आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. याच्यामध्ये सर्वांनी एक निस्वार्थी कार्यकर्ता आणि पक्षासाठी वाहून घे घेतलेला कार्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे कैलासवासी सुभाष वोरा साहेब असं मत मात्र सर्वांनी एक दिलानं व्यक्त केलं. पक्षानं दिलेली जबाबदारी झोकून देऊन पार पडणे आणि त्याच्यामध्ये कोणतीही कसर न सोडणे असं हे व्यक्तिमत्व होतं. विशेष म्हणजे त्या काळात भारतीय जनता पार्टी हा नुकताच उदयास आलेला पक्ष असताना, पक्षाचं किंवा इतर ठिकाणी कोणतंही वलय नसताना त्यांनी आपला विचार कायम जागृत ठेवला आणि त्यानुसार कार्य करत राहिले, हे मात्र मात्र सर्वांनी आवर्जून उल्लेख केले. ही अभ्यासिका सुरू करून आपण नवीन पिढीला त्यांचं नाव अजरामर करत आहोत, कारण अभ्यासिकेत येणारा प्रत्येक विद्यार्थी हे कैलासवासी सुभाष वोरांचं नाव लक्षात ठेवेल आणि यशस्वी झाल्यानंतर त्यांचं नाव कायम स्मरणात राहील असं मत माननीय मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलं. एकंदर काय तर एक कार्यकर्ता, समर्पक कार्यकर्ता कसा असावा आणि आत्ताच्या काळात हे अत्यंत चांगलं उदाहरण असं चंद्रकांतदादांचं मत झालं. M P S C, U P S C, बँकिंगचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही मोफत अभ्यासिका सुरू करण्यात आलेली आहे. या निमित्ताने कैलासवासी सुभाष वोरा यांनी केलेल्या निस्वार्थी कार्याचा नक्कीच इथे आठवणींना उजाळा मिळाला.